स्वतःचं नॉनव्हेज थाळीचं हॉटेल चालू करायचं आहे तर फूडबीज घेऊन आले आहेत नॉनव्हेज थाळीचं संपूर्ण प्रशिक्षण. नुसतंच रेसिपी नव्हे तर हॉटेल कसं चालू करायचं, कुठं चालू करायचं, त्याची जाहिरात कशी करायची, नफा कसा मिळवायचा, ही सगळी माहिती फूडबीजमध्ये देत आहेत. कोल्हापूरमध्ये नाळे कॉलनीमध्ये ITI college जवळ सार्वजनिक बागेच्या समोर जिथं पूर्वी जुनी महाराष्ट्र बँक होती त्या ठिकाणी फूडबीजचं हे ट्रेनिंग सेंटर चालू आहे. या ठिकाणाहून अनेक यशस्वी उद्योजक बाहेर पडत आहेत. तुम्ही सुद्धा स्वतःचा उद्योग चालू करू शकता, बिझनेस चालू करू शकता आणि यशस्वी हॉटेल व्यावसायिक होऊ शकता. लगेच बघूया आज नॉनव्हेजच्या काही रेसिपीज आणि हॉटेलविषयी माहिती. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्पेशल व्हिडिओला.
प्रथम काय करतोय, एक पातेलं घेऊन त्यामध्ये तेल टाकतोय. 1.5 किलो आहे त्यामुळे थोडंसं तेल जास्त आहे, जेणेकरून ते शिजल चिकन. कांदा फ्राय केलेला आहे, कांदा चॉप केलेला. ही प्रोसेस केली, ही घरगुती प्रोसेस आहे, काय याला लय स्ट्रॉंग प्रोसेस नाही, वेगळं काय नाही. चॉपिंग कांदा टाकल्यानंतर 2 तेजपत्त्याचं पान टाकतो. त्यानंतर काय करतोय, आपण चिकन आणलं होतं, स्वच्छ तोडलं, फ्रेश फ्रेश आणलं, स्वच्छ आहे, कटिंगवाला स्वच्छ आहे तर डायरेक्ट शिजवायचं. थोडंसं वेळ व्हायला लागला आहे तर मग चिकनला थोडंसं स्वच्छ धुवून घ्यायचं, बरोबर. दोन्ही प्रकारे तुम्हाला सांगितलं, म्हणजे तुम्हाला जी पद्धत त्यावेळी तुमची ती मुमेंटला ते करून घ्यायचं, ठीक आहे. थोडं लेट झालं तर स्वच्छ धुवून घ्यायचं, लगेच तोडलं तर स्वच्छ असेल, चांगला असेल तर तक्रार येत नाही, कारण कटिंगवाल्याचा टोकळा सगळं व्यवस्थित असेल तर ती काढा, तिथं आपण काही हे करत बसायचं नाही. 1.5 किलो चिकन आहे. आता आपण 1.5 किलोला ह्याच्यापेक्षा मोठं पातेलं वापरू शकतोय, पण आज आपणाला शिजवताना पाणी कमी वापरायचं, शिजवताना किंवा आपणाला स्टॉक वॉटर जास्त नको आहे, त्यामुळं आपण ह्या पद्धतीनं करतोय, ठीक आहे. आणि काय केलं मी, टाकलं चिकन, एकदाच उलटं पालटं हलवलंय आणि मीडियम गॅस रेंज करून 5 मिनटं झाकून ठेवतो. 5 मिनटं झाकून ठेवलं आहे. इकडं गरम पाणी करून ठेवलं आहे. तर आपण ह्याला स्लो मीडियम गॅसवर, लय फास्ट नाही लय स्लो तर अजिबात नाही, मीडियम चांगल्या गॅसवर ह्याला भाजून घेतलंय, शिजवून घेतलंय म्हणू. आणि काय करतोय मी, हळद आणि मोठं मीठ टाकलं, हळद आणि मोठं मीठ. बारकं मीठ महाग पण आहे, प्रमाणपेक्षा मोठ्या मिठाचं प्रमाणला टेन्शन नसतं. 2 वेळा एक वेळा एवढं एवढं टाकलं, हाताचं प्रमाण किलोच्या प्रमाणानं तुम्हाला ऑलरेडी नोट्समध्ये दिलेलं आहे, काय त्यात तक्रार. परत एकदा हलवलं आणि परत एकदा 5 ते 10 मिनिटासाठी ठेवलं. किती वेळा झाला आता, दुसऱ्यांदा 5 ते 10 मिनिटात. पाणी पण सुटतंय, हळद पण फ्लेवर सगळीकडे जातोय आणि चिकन फुगतंय, चिकन वाफेवर फुगायला सुरू झालं. म्हणजे रबरी जो प्रकार बाकीच्यांच्याकडे मिळतो तो आपल्याकडे मिळणार नाही. आता बघितला तुम्ही खाताना काय जाणवलं, चिकन आहे का मटन आहे काय कळलं?
किती सॉफ्ट आणि कापसासारखं शिजवलं. ही शिजवण्याची पद्धत चुकायची नाही. गरम पाणी करायला ठेवायचं, ते ओतायचं, लक्षात ठेवा. मालवणी आपण मटणमध्ये करतोय तर 1 किलो मटण वजनवर आणून आपण सगळ्यांसाठी केलेलं आहे, कारण रेसिपी आपली 1 किलोची आहे म्हणून. ठीक आहे. मटण इथं शिजवलेलं आहे. कसं शिजवलेलं आहे तर जसं आपण चिकन शिजवलं आहे तसं. चिकन कसं शिजवलं तर आळणी पाणीमध्ये. आळणी पाणीमध्ये म्हणजे 1 किलोला 1.5 ते 2 लिटर, 1.5 ते 1700 ml पाणी घेतलं. 1.5 लिटर घेतलं तरी चालतं, पण चिकन शिजवताना किंवा मटण शिजवताना आळणी हे 1.5 लिटरच्या प्रमाणात असावं. पाणी 1.5 लिटर टाकतो आपण, त्याचं आटून कमी होऊन किंवा आपण त्याचा स्टॉक वॉटरसाठी ग्रेव्ही टाकून 1 लिटर 1200 ml तरी राहतं आणि तेवढं बरं पडतं. पण म्हणजे 5 लोकात आपण 1 किलोचा हिशोब पकडतो. इथं लसूण आहे 30 ते 40 ग्रॅम घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे 30 ग्रॅम, बेडगी मिरची घेतलेली आहे, बेडगी मिरची 20 ते 30 ग्रॅम घेतलेली आहे, धने 20 ग्रॅम घेतलेला आहे, जिरे 40 ते 50 ग्रॅम घेतलेला आहे, सुके खोबरे 1 वाटी घेतलेले आहे, ओलं खोबरं अर्धी वाटी घेतलेले आहे. त्यानंतर खडे गरम मसाले घेतलेले आहेत. ह्यामध्ये खडे गरम मसाले आपले आहेत ॲड. ठीक आहे. हे आपण स्टेप बाय स्टेप भाजणार आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा टाकला. मालवणी मसाला म्हणजे काय तर मार्केटला आता सगळ्या प्रकारचे मसाले नावानुसार मिळायला लागलेत. तुम्ही ते ॲड केलं तरी चालतं, बरोबर, नाही केलं तरी चालतंय, कारण मसालाच आपला मालवणी ओरिजिनल बनायला आहे. ह्यामध्ये टचअपसाठी थोडासा देऊ शकता तुम्ही त्याला फॉलोअप. म्हणजे तर मालवणी हा एक सगळ्या हॉटेलमध्ये मिळणारा प्रकार आहे आणि तो सगळीकडे एकसारखाच देतात. कसा देतात? ड्राय टोमॅटो. आपण हे असंच का टाकतोय सांगा बघू?
तर त्या भाजायला वेळ लागतो.
यस, भाजाय वेळ आणि अजून काय कारण? हे का टाकत नाही?
त्याची टेस्ट उतर, तेल उतरतं ना खोबऱ्याचं.
हां, अजून हे का टाकत नाही?
करपेल ना लगेच.
येस, तेल उतरणं हा पण पॉईंटच आहे. 100% तेल उतरतंय, ती खोबरं सुकं खोबरं ते काम करतंय त्याचं. आणि ते भाजल्यानंतर ओलं खोबरं सुद्धा भाजल्यानंतर खाऊ वाटतं कोरडंच, सुकं खोबरं भाजल्यानंतर पण चांगलं खाऊ वाटतं. त्यामुळं आपण इथं त्याला चांगला हे देतोय.
खडे मसाले, तीळ, खसखस.
खडे मसाले आणि सगळं खसखस वगैरे यामध्ये आहे. हा सगळं, काही तक्रार नाही. गरम इथं पण भाजणार आहे, तिकडं पण भाजणार आहे, त्यामुळं ते लक्षात ठेवा, काही प्रॉब्लेम येत नाही. आपण हा लेट टाकण्याचं कारण काय, आत्ता ह्यात टाकून घेतला असता मिक्सरला, यामध्ये एक जीव पण होतंय, प्लस लेट टाकल्यामुळं भाजण्याची क्रिया आहे ती जळत न हा टोमॅटो प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं ह्याच्यामध्ये, ह्याच्यापेक्षा रेग्युलर ग्रेव्हीपेक्षा, लक्षात ठेवा. आणि मिरची महत्त्वाचं काम करते आत्ता इथं. आणि ही बनवायची पद्धत तुम्हाला पुढं पुढं दाखवतो. तीनच टाकायचं, 3 कांदे एकसारखे, 3 टोमॅटो एकसारखे.
ह्या ग्रेव्हीला कसं आपण कांदा जास्त टोमॅटो कमी टाकायचा.
कमीच टाकले, ह्यामध्ये आपणाला जास्त आहे.
ज्याला टोमॅटो जास्त टाकायचा, कांदा कमी टाकायचा.
हो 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 हो, कांदा पण असू दे की, कांदा आपण का 3 धरले तर मोठी साईज, मीडियम मोठी साईज आपले आहेत म्हणून.
साधारण 150 ग्रॅम टोमॅटो टाका, 150-200 ग्रॅम.
हां बरोबर. चांगला स्मेल सुटलाय, असा एकदम खणखणीत व्यवस्थित कुरकुरीत भाजून मग तो गॅस आपण बंद करतोय. ठीक आहे. तीळ आपण 30 ग्रॅम टाकतोय, खसखस 10 ग्रॅम टाकूया आपण. खसखसचा सुद्धा एक वेगळा फ्लेवर यामध्ये जाणवतो आपणाला. इथं आहे पिशवीत सचिन दा, कारण हे भाजतं पटकन भाजतं तीळ, त्यामुळे लक्षात ठेवा की खसखस थोडीशी एकदम लास्टला टाकूया.
भाजायला ते पटकन भाजतं.
आता ह्याला खरा फ्लेवर येईल. आपणाला ते मिक्सर मारताना सुद्धा त्याचा एक लेअर होतो, एक ऑइलीपणा असतो, तो येतो, कारण ते पटकन आवरा. आता ह्याला तेल, हां पुढं प्रोसेस कृतीमध्ये काय आहे, तेल
कढईत तेल बारीक चिरलेला
एक कांदा एक टोमॅटो.
बरोबर. हां, आपण जसं मगाशी मसाला बनवलाय, तेल टाकल्यानंतर बरोबर चालेल, काय एवढा प्रॉब्लेम नाही, कारण आपली कढई आणि हे कसं होतंय, घरात छोटं भांडं छोटा गॅस, त्यामुळं ती त्या त्या प्रोसेसला वेळ लागण्यासाठी तेवढा वेळ घेतो आपण, म्हणून एक कांदा आधी टाकतो.
कांदा आणि टोमॅटो,
जरी प्रोसेसनुसार पद्धतशीर जायचं असेल तर कांदा पहिला थोडा टाकला की नंतर टोमॅटो टाकू शकतो आपण. एवढ्या फास्ट गॅसमध्ये कांदा पण चांगला भाजतोय आणि आता टोमॅटो पण, त्यामुळं काही तक्रार येत नाही. हळद, आपण हळद, मिरची पूड, मटन मसाला, गरम मसाला, धनेपूड आणि जिरेपूड हे टाकतोय आपण.
धने जिरे
जिरे आपले मार्केटमधून आपण आणून स्वतः भाजलेला आहे आणि नंतर त्याची पेस्ट त्याला पूर्ण मिक्सर बारीक केलेला आहे. आणि धनेसुद्धा आपण चांगले कुरकुरीत भाजून मगच त्याची मिक्सरला फिरवलेला आहे, पेस्ट केलेलं आहे.
चटणी पण आहे, चटणी
ठीक आहे. कांदा लसूण चटणी.
अंदाजेच
हां नाही, 1 ते 2 चमचे, 1 ते 2 चमचे आत्ता, कारण प्रत्येक वेळी
एक एक चमचा ना.
वरच्या दिलेल्या प्रमाणातच ते ऍडजस्ट करायचं.
हो वरती आपण प्रमाण दिलेलंच आहे, पण 1 चमचा दिला आहे, पण 1 चमच्याच्या पेक्षा दरवेळी थोडा करतोय. ज्यावेळेस रस्सा करणार त्यावेळेस तिथं 1 चमचा लागणार आहे, बरोबर. म्हणजे तिथल्या जे बनवणार आहे त्यावेळी ते तेवढं तेवढ्या प्रमाणात टाकायचं. ओके.
मस्त लालसर भाजलं सगळं की आपण टाकतोय आपण बनवलेला मालवणी मसाला वाटण, बरोबर, मटण मालवणी. बरं, हीच मालवणी मसाला तुम्हाला आपल्या फिश मालवणी फिशचा जो रस्सा असतो त्यासाठी यूज करता येतो. फिशचा रस्सा कसा असतो, थोडासा गोड आंबट, बरोबर, वेगळा. मग तसं फक्त त्यात तुम्ही ते प्रकार वाढवायचे आहेत. काय वाढवायचं आहे, कोकम आगळ टाका किंवा तुम्ही हां नारळाचं दूध टाकू शकतो, पण त्या व्यतिरिक्त हा मसाला नारळाचाच आहे आपला. हा मसाला यूज करायला घेतला आणि त्यामध्ये ॲड केलं तरी बास होतं आहे. ठीक, लसूण पेस्ट आणि थोड्या प्रमाणात घरगुती चटणी घेतोय. ठीक आहे, आपण एक हां
कढई जरा बाजूला.
मटण शिजवलेलं मटण
हे आता एक किलो
1 किलोच्या प्रमाणात करूया. म्हणजे आलं लसूण यात आहे, बरोबर, यात आहे म्हणून काय भ्यायचं नाही आहे. हे ग्रेव्हीसाठी बनलं. यानंतर जे बनवणार त्यामध्ये थोडासा फ्लेवर येण्यासाठी आपण इथं सुद्धा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, लक्षात ठेवा. ओके, आता यानंतर थोडासा मटनचा स्टॉक वॉटर, बरोबर, साधारणतः 100 ते 150, कारण आपण एक किलो करतोय ना तर 200 टाकायला लागते, कारण हे ड्राय आहे, बरोबर. ग्रेव्हीमध्ये मगाशी आपण 250 ग्रॅम टाकलं, मग 150 सुद्धा यामध्ये बेटर होत आहे. आपण ते आता तुमच्या लक्षात येईल समोर. 1 किलो मटण शिजवल्यावर शिजलेला मटणाचा वेट किती होतोय, काय अभ्यास कुणाचा छोटा मोठा नाही ना. साधारणतः 1 किलो शिजवलं तर आपणाला ते 720 ग्रॅम किंवा 650 ग्रॅमसुद्धा शिजतं. कधी कधी मटणवाला चरबी जास्त देतो, पण तरी पण 1 किलो मटण हे 650 ग्रॅमच्या घरात शिजतंय. ते नंतर काय टाकतोय बघा, मटण एकदम परफेक्ट शिजवलेलं आहे वाफेवरती, आणि हळद न टाकल्यामुळे येलो झालंय. आपणाला पांढरा रस्सा करायचा म्हणून हळद आपण टाकली नव्हती. पण यायचं आहे आणि हलवाय पण लागतं. इथं धरा फक्त शेगडी, तुम्ही पॅनमध्येच टेस्ट चांगली.
आलं लक्षात? काय केलंय मी? काय केलं मी? मटण चांगलं मसाल्याबरोबर घोळून घेतलं किंवा त्याला फ्राय करून घेतलं. हे ड्रायच राहणार आहे, त्यामुळं आपण अजून वरून काय घातलेलं आहे? यस, सुकं खोबरं एकदम असं खिसलेलं किंवा मिक्सर मारलेलं टाकलं तरी चालेल, आणि जास्त करून खिसलेलं असलेलं बरं. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकतो. त्यानंतर आपण काय करतोय, भरपूर असं तूप टाकतोय. तूप न टाकता सुद्धा देऊ शकतो, पण एक तुपाचा फ्लेवर या डिशला येण्यासाठी आपण त्याला तूप टाकतोय. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली डिश. आता मालवणीचा रस्सा करूया आपण. मालवणी रस्सा, नेहमीची थोडंसं चटणी,
या टायमाला आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही तिखट टाकू शकता.
हो, अद्रक लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट टाकली की आपण ह्याला थोडंसं भाजलं, त्याला टाकतोय. ओके, आपण थोडंसं आता कमी करतोय कारण त्याच पाण्यामध्ये आपणाला पांढरा करायचा आहे मटणाच्या पाण्यामध्ये, त्यामुळे इथं थोडं आपण थोडासा हा कमी करतोय, मग मसाला पण कमी टाकतोय अर्धा लिटरच्या प्रमाणात किंवा अर्धा लिटरपेक्षा थोडासा कमी जादा.
मालवणीसाठी केलेलाच मसाला यामध्ये रश्श्यासाठी वापरलेला आहे.
थोडंसं हे टाकलं, चांगला उकळू द्यायचा, चांगला कट येऊ द्यायचा. जशी आपणाला पुढे द्यायची एकसारखी टेस्ट द्यायची, एकसारखी क्वालिटी द्यायची, टेस्टला काय प्रॉब्लेम नाही. आणि असा मसाला केला टेस्टला प्रॉब्लेम येणारच नाही. म्हणून दिलाय तेच मसाले, तीच मसाल्यामध्ये वेगवेगळ्या टेस्ट कशी निघतील मिळतो. थांबा, चालू ठेवा, पाहिजेच. कसा मी हलवतोय, माझा हात बघा, मी ज्यावेळेस मसाला भाजतोय कसा ते बघा, ते तुम्ही तिथं शिकायचं, ते तिथून सुरुवात करायची. म्हणजे मला 7, 8, 10 वर्षे ज्या गोष्टीसाठी लागली, एका दिवसाच्या 10 एका महिन्याच्या कालावधीत बऱ्यापैकी तुम्ही कव्हरअप आला माझ्या लेवलला. बिंदास्त ही त्यासाठीच केली आपण, म्हणून तर म्हटलो ना आपलं 8 ते 10 दिवस 12 दिवस चालते. शेवटी आपण अर्धा किलो केली तरी चालेल, हेच प्रमाण अर्धा किलो कांद्यामध्ये घेऊया. मी का जास्त कांद्यामध्ये घेतले, मी करताना 1.5 किलो सुद्धा माझे मटण होऊ शकतंय अशा हिशोबाने मी केलं. आणि तुम्हाला दाखवताना जास्त
ते ह्याच्यात आपण फिश करी करायची असेल तर हा मसाला आपण वापरू शकतो.
मसाला हा वापरू शकतो.
फक्त त्याचं कोकम टाकावं लागतं.
कोकम आगळ, गूळ थोडा पाहिजे तर, चिंच थोडी पाहिजे तर, म्हणजे हां याच्यात नाही, ह्याच्यात नाही.
ह्याच्यात नाही टाकत, ह्याच्यात नाही टाकत.
हा मटनचा ओरिजिनल रस्सा मालवणी रस्सा. असं दोन्हीचा ग्रेव्ही वेगवेगळ्या राहतील. खरडा मटन आलंय, खरडा बनवा, मटन बनवा, रस्सा हा द्या. आता लक्षात आलं का ग्रेव्ही माझी काय काम करणार आहे? ज्या डिशला ग्रेव्हीच नाही आहे, म्हणजे नुसतीच ग्रेव्ही, नुसतीच ड्राय. आता खरडा सावजी मटन, खरडा मटन ह्या डिशला तुम्हाला ग्रेव्हीच नाही आहे, त्याचं पाणी तर तयार आहे, मग आपली ग्रेव्ही कुठली कुठली तयार आहे त्याचा रस्सा देऊया. त्यांना रस्सा पण आवडेल, खरडा मटन पण आवडेल आणि दुसऱ्यांदा ऑर्डर करा, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. किंवा धाबा स्टाईल एक चिकनची डिश बनवलेली आहे. त्यानंतर आपण चिकन खरडा बनवलेला आहे. त्यानंतर आपण मटन पांढरा रस्सा बनवलेला आहे. त्यानंतर आपण इकडं जी धाबा स्टाईल ग्रेव्ही बनवली होती त्याचा रस्सा आहे. त्यानंतर इकडं मालवणी मटन बनवलेलं आहे. मालवणी मटनचा आपल्याला इकडं रस्सा बघायला मिळतो आहे. आणि आळणी भातामध्ये आपण आळणी रस्स्यामध्ये आळणी भात बनवलेला आहे.
मी मिरजमधून ट्रेनिंगसाठी आलो होतो तुमचा व्हिडिओ पाहून आणि इथं ट्रेनिंग फारच उत्तम रीतीने दिले. अगदी बारीक सारीक गोष्टींचे नॉलेज त्यांनी दिलेले आहे आणि जेवण अगदी एक नंबर झालेले आहे.
प्रशिक्षण घेण्यासाठी इथे आलो होतो. अतिशय उत्तमरित्या इथे शिकवलं गेलं. प्रत्येक स्टेप बाय स्टेप सगळे पदार्थ कशा पद्धतीने वापरले गेले, कसे वापरावे ह्या पद्धतीची उत्तमरीत्या माहिती दिली व अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला गावरान पद्धतीचं मटण, खरडा मटण व मालवणी रस्सा, पांढरा रस्सा हा प्रत्येक पदार्थ कसा बनवावा, कसा करावा ह्या पद्धतीचंही ट्रेनिंग अतिउत्तम दिलं आणि स्वयंपाक अतिशय उत्कृष्ट झालेला आहे.
तुमचं काय हॉटेल आहे का करणार आहे तुम्ही?
बेस्ट. नाही, अजून करणार आहे.
चालू आहे, डोक्यात विचार आहे.
हो हो, सांगलीमध्ये.
कुठं काढणार? सांगलीमध्ये हॉटेल काढणार.
हो.
हां, मी महेश अत्तिगरे पडवळवाडीतून ट्रेनिंगसाठी आलेलो आहे. ही ट्रेनिंग सध्या मी यूट्यूबवर यांची जाहिरात बघून मी इथं ट्रेनिंग घेण्यासाठी आलेलो आहे. कारण मला एक व्यवसाय सुरू करण्यासाठी कुठून तर मला चालना मिळणे गरजेचे असल्यामुळे मला यूट्यूबमार्फत यांचा पत्ता मिळाला आणि ते मी करण्यासाठी इथं आलो. पण जेवणातील बारीक सारीक सगळे बारकावे त्यांनी दावले, सिक्रेट मसाल्यांचं प्रमाण दावले आणि योग्य प्रकारे मला इथे ट्रेनिंग मिळालं. तसंच त्यांच्या जेवण, नाश्ता, चहा, पाणी उत्कृष्ट प्रकारे चालू आहे.
मी प्रशांत गायकवाड, पुण्याहून आलो आहे. खास ट्रेनिंग सुरेख आहे. याच्यामध्ये 2-3 डिशेस त्यांनी फार उत्कृष्ट पद्धतीने प्रिपेअर करून आम्हाला सांगितलं. जेही कुठले काही डाऊट्स वगैरे सेशनमध्ये असतील ते इमिडिएटली त्यांनी क्लिअर ऑन the spot केलेले आहेत. आणि
टेस्ट कशी वाटली तुम्हाला जेवणाची?
टेस्ट आहे, टेस्ट खूपच उत्तम आहे.